उद्या मकर संक्रांतीचा सण आहे आणि हा सण महिलांचा असल्यामुळं मोंढा मार्केट या ठिकाणी खूप मोठी गर्दी अ, महिलांची आपल्याला पाहायला दिसत आहे. या ठिकाणी खरेदीसाठी महिला ज्या आहेत या ठिकाणी लगबग करताना आणि खूप मोठी गर्दी करताना अ, महिला या ठिकाणी दिसत आहेत. बघा, या ठिकाणी जी गर्दी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये मोंढा मार्केट ते या ठिकाणी टावर या या दोन्हीच्या मध्ये खूप मोठी गर्दी महिलांची आपल्याला होताना दिसत आहे आणि महिला ज्या वाण खरेदीसाठी खूप मोठी गर्दी करत आहेत. मकर संक्रांती सणासाठी वाण म्हणून या ठिकाणी ऊस असेल, बोर असेल, त्याचबरोबर काकडी असेल आणि बिबीचे जे फुलं आहेत ते आहेत. त्याचबरोबर अनेक प्रकारचे वाणामध्ये पदार्थ वापरले जातात. त्याचबरोबर तीळ असेल, गूळ असेल, असे अनेक पदार्थ या ठिकाणी मकर संक्रांती मकर संक्रांतीसाठी वापरले जातात. त्याचबरोबर महिला महिलांचं जे आहे हळदी कुंकू खरेदी करून या ठिकाणी मकर संक्रांतीच्या दिवशी महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात. त्याचबरोबर देवाला जाऊन या ठिकाणी वाहन अर्पण करून या ठिकाणी जे वाण केलेला तयार केलेला वाण आहे देवाला अर्पण करून या ठिकाणी एकमेकाला वौसा देतात, वाण देतात आणि या ठिकाणी देवाच्या चरणी नतमस्तक होतात. तर असा हा मकर संक्रांतीचा सण आणि महिलांचा सण असल्यामुळे मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन अ, दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.